कागलच्या प्रश्नांकडे अजूनही दुर्लक्ष होत आहे, तर Kolhapur आत मागे राहण्याचं कारण काय, असं समरजित सिंह घाटगे म्हणालेत.
10 वर्ष भाजप सरकारला पूर्ण झाली, त्या पार्श्वभूमीवर चित्ररथ फिरतोय गावोगावी. राधानगरी तालुक्यात चित्ररथ.
मी actually haven't seen the video. त्यांनी काय प्रश्न विचारले मला माहित नाही, सो मी त्याच्यावर बोलणं, मी खरंच नाही बघितलं. सोशल मीडिया मी सगळं बघतो, पण एवढं मी पाहिलं नाही.
साकडं घातलं आहे ग्रामदेवतेला, नेमकं काय प्रयोजन याच्या पाठीमागे?
काय नाही, मला ते लोक म्हटली जागृत देवस्थान आहे, आपण मागा. मी काय, हे बघा, ही काय माझी आमदारकी नाही, ही मतदारसंघाची आमदारकी आहे आणि जे मी लढतोय हे माझ्या पदासाठी लढत नाही, कागलच्या स्वराज्यासाठी. आणि त्यासाठी मी सगळ्या जनतेला म्हटलं की मी कागलसाठी मागणी केली, माझ्यासाठी काय मागितलं नाही, कारण मी ह्याच्यामध्ये माझ्यासाठी नाही, लोकांसाठी आणि जनतेसाठी. आणि हे परिवर्तन मी त्यांच्या साधन का निमित्त मी असेल, पण ही इलेक्शन जनतेची आहे आणि त्यासाठी मी कागलसाठी मागणी केली की कागलला स्वराज्य मिळावं आणि त्यासाठी लोकांनी माझी साथ दिली तर आपण 100% हे करू.
दोन्ही पक्ष आता एकत्र आहेत. पुढच्या वेळेस तिकीट हे भाजपलाच असेल असं मग आपला ठाम विश्वास आहे का?
मी स्वराज्य घडवणार आहे.